लोकनेते गणेश नाईक यांच्या प्रेरणेने ऐरोलीचे कार्यसम्राट आमदार संदीप नाईक यांच्या माध्यमातून जीवनधारा वॉर्ड सल्लागार समिती रोजगार, व्यापार आणि उद्योगाच्या वतीने ऐरोली येथील हेगडे भवन सेक्टर पंधरा येथे नोकरी व रोजगार इच्छुकांसाठी भव्य मोफत रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर रोजगार मेळाव्याचे उद्घाटन लोकनेते गणेश नाईक यांच्या शुभहस्ते संपन्न झाले.
हे पाचवं वर्ष आहे. जीवनधारा वॉर्ड सल्लागार समितीच्या माध्यमातून रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. प्रामुख्यानं ग्रॅज्युएट्स आहेत, दहावी पास, दहावी नापास, सातवी पास, सातवी नापास, B A, B Com, B S C, diploma holder, B या सर्व घटकांना त्यांच्या करिअरची सुरुवात करण्याकरता फर्स्ट ब्रेक थ्रू लागतो आणि पहिली तू त्यांची सुरुवात झाली की त्याच्या अनुभवानंतर नंतर चांगले जॉब मिळवणं हे कठीण नसतं, परंतु सुरुवात एकदा झाली पाहिजे. आणि या जॉब फेअरच्या माध्यमातून कंपन्या आणि जे पासआउट झालेले किंबहुना बेरोजगार असलेले तरुण यांना एकत्र करण्याचं काम हे जीवनधाराच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. आणि हेच प्रमुख उद्दिष्ट आहे की कुठे जावं हे विद्यार्थ्यांना, तरुणांना कळत नसतं आणि आपल्याला हवा असलेला ह्युमन रिसोर्स आपल्याला कुठे भेटेल याच्याकरता देखील कंपन्यांना देखील ही बाब सोपी जाते आणि एका प्रकारचं त्या ठिकाणी एक दोघांना कॉर्डिनेट करण्याचं काम हे एखाद्या कुठल्या घटकांनी केलं पाहिजे आणि तेच काम आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाने, प्रेरणेनं जीवनधारा रोजगार उद्योग या समितीच्या माध्यमातून गेली पाच वर्ष आपण करतोय. यावर्षी आमच्या जीवनधाराच्या माध्यमातून जवळपास बाराशे कंपन्यांची नोंदणी आमच्याकडे आहे. सहाशे कंपन्यांनी त्यांच्याकडे रिक्वायरमेंट आहे अशा प्रकारे आम्हाला कळवलं आणि आज एकसष्ट कंपन्यांनी सहभाग घेतलेला आहे. हे ऐरोलीमधलं जॉब फेअर आहे, परंतु लवकरच वाशी येथे देखील जॉब फेअर आणि त्याच्यासोबत उद्योजक घडवणारा मेळावा याचं देखील आयोजन हे जीवनधाराच्या माध्यमातून केलं जाईल.
आमदार संदीप नाईक यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यात पात्र ठरलेल्या उमेदवारांना तत्काळ नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात येते. तसेच या मेळाव्याअंतर्गत स्थानिक कंपन्यांमध्ये स्थानिक बेरोजगार उमेदवारांना नोकरी मिळत असल्याने या रोजगार मेळाव्यात उमेदवारांची संख्या दरवर्षी वाढत आहे. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Airoli, Navi Mumbai.